तिकडे काँग्रेसच्या शिर्डी शहराध्यक्षासह माजी नगरसेवकावर प्राणघातक हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये सचिन चौगुले यांच्यासह माजी सुरेश आरणे गंभीर जखमी झालेले आहेत. शरद पवार यांच्या आष्टी येथील कार्यक्रमावरून परतत असताना राहाता तालुक्यातील लोणी गावात त्यांच्यावर हल्ला झाला. दरम्यान सदरचा प्राणघातक हल्ला दहशतवादी कृत्य असल्याची प्रतिक्रिया Balasaheb Thorat यांनी व्यक्त केली आहे. तर पोलिसांनी निपक्षपाती कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही Balasaheb Thorat यांनी या ठिकाणी दिलाय. रुग्णालयामध्ये जात त्यांनी जखमींची या ठिकाणी भेट घेतली आहे.
अत्यंत अ, दहशतवादी घटना घडलेली आहे. पाच सात लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली, फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाब ती दिली.